नमस्कार मित्रांनो, तर मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की पारू घाबरून घरी येते. पारू खूप घाबरलेली असते आणि तिला खूप घाम फुटलेला असतो. मारुती विचारतो, पारू तू एवढी का घाबरली आहेस? पारू म्हणते, बा ते मी मंदिरात. मारुती ओरडतो आणि तो म्हणतो, तू देवळात का गेली होतीस? पारू म्हणते, बा जे नको घडायला होतं ना तेच घडलंय. पारू मंदिरामध्ये काय काय घडलंय हे सगळं काही मारुतीला सांगत असते. मारुती पारूचं सगळं बोलणं ऐकून घेतो आणि कपाळाला जोरात हात मारून घेतो. मारुती म्हणतो, बाप रे, हे सगळं काय झालंय? पारू म्हणते, बा देवळामध्ये देवी आई खूप चिडल्या होत्या, आता काय होईल, मला खूप भीती वाटतेय. मारुती म्हणतो, काय होईल म्हणजे, चूक झालीच आहे ना आता. चूक नाही, महापाप झालंय तुझ्या हातून. मी इतकी वर्ष इमाने इतवारे त्यांची चाकरी केली होती, आता नेमकी माझी बुद्धी कुठे घाण ठेवली होती ना काय माहिती. उगीच मी आदित्य बाबांना साथ दिली. माय लेकरांचा प्रश्न होता ना, त्यांचा त्यांनी सोडवला असता, पण नाही, मी शहाणपणा केला, त्यांच्यामध्ये मी पडायलाच नको होतं. देवा, हे सगळं मी काय करून बसलो. मारुती डोक्याला हात लावून बसलेला असतो आणि तेवढ्यात तिथे दामिनी येते. दामिनी म्हणते, मारुती काय रे, काय झालंय, तू असं डोकं धरून का बसलायस? अच्छा, डोकं दुखतंय का? का अजून एखादी नवीन चूक केली म्हणून पश्चाताप होतोय तुला? आणि तुमच्या दोघांच्या चेहऱ्यावरती असे 12 का वाजलेत? तुमच्या दोघांना बघून असं वाटतंय की काहीतरी मोठं घडलंय. काय घडलंय? पारो विचारते, तुम्ही इथे का आलायत? तुमचं काही काम होतं का? काही हवं होतं का तुम्हाला? दामिनी म्हणते, नाही ग पारू, काय आहे ना, मला किर्लोस्कर बंगल्यात खूप बोर होत होतं, ते खूप मोठं आहे ना, म्हणून वाटलं की इथे यावं आणि तुझ्यासोबत छान गप्पा माराव्यात. आणि ए मारुती, पटकन उठायचं आणि तिकडे यायचं बंगल्यामध्ये, तुला अहिल्या देवींनी बोलवलंय. मारुती विचारतो, का? दामिनी म्हणते, तुझ्या या लाडक्या पारूला सतत दुसऱ्यांना शहाणपणाचे डोस पाजायचे असतात ना, आज पण तिने तसंच काहीतरी केलं असेल, म्हणून आता वहिनींसमोर यायचं आणि स्वतःच्या बापाला वाचवायचं. जमेल ना पारू? आणि हो मारुती, लगेच या, नाहीतर वहिनी काय करतील हे तुला चांगलंच माहिती आहे ना. चिडल्या आहेत त्या खूप, लवकर ये, तुम्हाला आग्रहाचं निमंत्रण आहे. असं म्हणून दामिनी हसतच तिथून निघून जाते. तर इकडे दिशा जेलमध्ये असते आणि तिला भेटायला अनुष्का येते. दिशा म्हणते, आत्ता आलीयस का तू इथे? का आलीयस तू? तुझं तर तिकडे सगळं ओके चालू आहे ना, मग माझी काय पडलीये तुला? जा, तू तुझी हॅप्पी लाईफ एन्जॉय कर, तुझं लग्न ठरलंय ना, जा तुझ्या सुखी संसाराचे स्वप्न बघ तिकडे. तू इथे बसून तुझा टाइमपास करू नको, उठ जा तू आता. अनुष्का म्हणते, दिशा तू अशी का बोलतीयस? तुला मला बोलून बरं वाटत असेल तर बोलत राहा, मी ऐकून घेते, पण तुला खरंच वाटतंय का हे सगळं करून मला बरं वाटतंय? आणि दिशा, हा सगळा घाट मी कुणासाठी घातलाय? तुझ्यासाठीच ना. दिशा म्हणते, तू जर असं केलं असतंस ना तर मला या घाणेरड्या जागेतून बाहेर काढण्यासाठी नक्कीच काहीतरी प्रयत्न केले असते, अनुष्का विचारते, दिशा, मी प्रयत्न करत नाहीये का? दिशा मोठमोठ्याने हसायला लागते आणि ती म्हणते, करतेस ना, तू खूप प्रयत्न करतेस आणि तुझे प्रयत्न माझ्यापर्यंत पोचतायत. मला असं समजलंय की तू आदित्यसोबत शूट केलंय. नव्या नवरीसारखी नटली होतीस तू. मज्जा आली असेल ना तुला हे सगळं करताना? काय गये, तू त्या आदित्यच्या प्रेमात वगैरे पडली आहेस का? काय सांगावं बाबा, पडली पण असशील आणि त्याचमुळे प्रेमाच्या गुलाबी स्वप्नातून तुला वेळच मिळाला नसेल. पण अनुष्का, एक लक्षात ठेव, जोपर्यंत अहिल्याच्या बंगल्यामध्ये ती पारू आहे ना, तुझा एकही प्लॅन ती सक्सेसफुल होऊ देणार नाही. तू तिकडे सगळं काही हँडल करशील, पण त्या नोकर पारूसाठी मीच हवी. तू एक काम कर आता, तू मला इथून लवकर बाहेर काढ, मग बघ मी काय करते ते. अनुष्का म्हणते, तुला धीर धरावा लागेल आणि यानंतर प्रत्येक गोष्ट आपल्याला जपून करावी लागेल. मला थोडा वेळ दे, मी सगळं काही ठीक करेल. असं म्हणून अनुष्का विचार करायला लागते. तर इकडे मारुती, पारू दोघंही बंगल्यामध्ये आलेले असतात. अहिल्या विचारते, मारुती, किती वर्ष झाले तू इथे काम करतोयस? मारुती म्हणतो, 31 वर्ष झाले. अहिल्या म्हणते, किर्लोस्कर घराणं आणि आमची कंपनी याबद्दल तुझे काय विचार आहेत? मारुती म्हणतो, तुम्ही आमच्यासाठी देव माणसं आहात. अहिल्या विचारते, मग या देवावरती आणि त्यांच्या कामावरती तुझी श्रद्धा आहे ना? मारुती म्हणतो हो. मारुती म्हणतो हो. अहिल्या म्हणते, मारुती, इतक्या वर्षात तू आमच्यावर असणारी श्रद्धा निष्ठ केलीयस. माझी आतापर्यंतची खात्री होती जग इकडचं तिकडं होईल, पण मारुती आपल्या तत्वावरून, आपल्या नियमावरून बाजूला सरकणार नाही. पण मारुती, आज तू तुझा विश्वास मोडलायस. आज तू मला न विचारता माझी गाडी दुसऱ्याला चालवायला दिलीस आणि ही खूप मोठी चूक केली आहेस तू. मारुती म्हणतो, तुमचं बरोबर आहे, मी चूकच केलीये. माझं चुकलं मॅडम, मला माफ करा. अहिल्या म्हणते, आता माफी मागून काय होणार आहे रे? चूक तर झाली आहे ना, आणि तेही तुझ्यासारख्या विश्वासू आणि जाणत्या माणसाकडून. मारुती, तू असा वागल्यावरती मी दुसऱ्याकडून काय अपेक्षा करायची रे? आणि आता इथून पुढे मारुती माझी गाडी चालवणार नाही. श्रीकांत म्हणतो, अहिल्या, अगं इतकं टोक गाठायची काहीच गरज नाहीये. मारुतीने दुसऱ्या कोणाला गाडी दिली नव्हती, आपल्या आदित्यला गाडी दिली होती आणि आदित्यने मागितली होती ती गाडी. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आदित्य तुझा मुलगा आहे, मारुती त्याला का नाही म्हणेल? आदित्य ताडकन उभा राहतो आणि अहिल्याच्या पायावर पडतो. तो हात जोडून माफी मागत असतो आणि तेवढ्यात तिथे अनुष्का येते. आदित्य म्हणतो, आई, माझी चूक झाली. पण अगं आई, मला तुझी माफी मागायची होती. मी तुझ्या निर्णयाच्या विरोधात गेलो होतो.
पारूने
पण आई, मला समजलंय, किती काहीही झालं ना तरी आपलं नातं बदलणार नाही आणि पारूने मला समजावून सांगितलंय. पद, प्रतिष्ठा, कंपनी या सगळ्यांमध्ये जर निवडायची वेळ आली ना तर तू मला निवडशील. आई, पारूने तुला ओळखलं पण मी चुकलो ग आई. क्लायंट्स काही येत जात राहतील, ब्रँड अँबॅसेडर काही येत जात राहतील, पण आई तू नाही, तू आहे तीच राहणार आहेस. पण आई, मी खरंच चुकलो, मला माफ कर आई. आई, मी तुला शपथ घेऊन सांगतो, यापुढे मी तुझ्या निर्णयाच्या विरोधात जाणार नाही. मला आता काहीच प्रूव्ह करायचं नाहीये, काहीच सिद्ध करायचं नाहीये. मला फक्त तू हवी आहेस आई. आई, तू जर माझ्याशी बोलत नसशील तर हे कंपनी, हे बिझनेस, हे सगळं मी घेऊन काय करू ग? माझ्याकडे आता सगळं काही आहे पण तू नाहीयेस. आदित्य पारूकडे येतो आणि तो पारूकडे बघतो. तो अनुष्काचा हात धरतो आणि तिला पुढे घेऊन येतो. आदित्य अहिल्याला म्हणतो, आई, तुझी इच्छा होती ना आमच्या दोघांचा साखरपुडा व्हावा. मोहन काका, तयारीला लागा. आमचा साखरपुडा आता लवकरच होणार आहे. लवकरच म्हणजे पुढच्या आठवड्यात होणार आहे. अहिल्या म्हणते, आदित्य, माझ्यासाठी तू कुठल्याही घाईमध्ये निर्णय घेऊ नको. आदित्य म्हणतो, आई, घाईने नाही, खरंच हा निर्णय आज ना उद्या घ्यायचाच होता ना, साखरपुडा करायचाच होता ना, मग आजच का नाही? आदित्य साखरपुड्याचा निर्णय घेतोय हे बघून पारूच्या डोळ्यात पाणी येतं. ती रडत असते. प्रीतमचं लक्ष पारूकडे जातं आणि त्यालाही वाईट वाटत असतं. त्याला कळलेलं असतं की पारू आदित्यवरती प्रेम करते. तर आदित्य म्हणतो, आई, इथून पुढे आपल्या दोघांमध्ये कोणत्याही प्रकारचे प्रॉब्लेम्स नकोयत. अहिल्या आदित्यच्या गालावरून हात फिरवते आणि आदित्य अहिल्याला मिठी मारतो आणि सारखा सारखा सॉरी म्हणत असतो, माफी मागत असतो. आदित्य म्हणतो, झालं ना आता सगळं, आता चला साखरपुड्याच्या तयारीला लागो. मोहन काका, तू इकडे ये. ते सगळे लगेच तयारीला लागतात आणि वरती आपापल्या रूममध्ये निघून जातात. पारू रडतच किचनमध्ये जाते. तर इकडे अहिल्या रूममध्ये आलेली असते. ती फेऱ्या मारत असते. श्रीकांत म्हणतो, अहिल्या, काय झालंय? अगं, एवढा कसला विचार करतेय? झालंय ना तुझ्या मनासारखं, का फेऱ्या मारतेस तू? तेवढ्यात तिथे अनुष्का येते. अनुष्का, अहिल्या म्हणते, अनुष्का, अगं तुझ्या मामीला सांगायला हवं साखरपुड्याबद्दल, त्यांची परमिशन घ्यायला हवी. मीच सांगते. अहिल्या अनुष्काच्या मामीला फोन करायला घेते. अहिल्या अनुष्का आदित्य यांच्या साखरपुड्याबद्दल सांगते. मामी म्हणते, एक छोटीशी अडचण आहे, आम्ही 8 दिवसांसाठी बाहेर जाणार आहोत, त्यामुळे साखरपुड्याला येऊ शकणार नाही. अहिल्या म्हणते, ठीक आहे, चालेल. अहिल्या फोन ठेवून देते आणि श्रीकांतला हे सगळं काही सांगते. तर अनुष्का मनात विचार करते आणि ती म्हणते, माणूस आणि ती म्हणते, मामी न चालून सांगते कुणाला, मामी जर नाही म्हणाली तर गाठ माझ्याशी आहे. तर अहिल्या अनुष्काला आपल्या जागेवर बसवते आणि तिला एक दागिना देते. अहिल्या म्हणते, मी जेव्हा या घरामध्ये लग्न करून आले होते त्यावेळेस माझ्या सासूबाईंनी मला हा हार दिला होता. हा किर्लोस्करांचा पिढीजात हार आहे आणि हा मी मोजक्याच सणांसाठी आणि ओकेजनसाठी वापरते आणि मला आता असं वाटते की हा ठेवा पुढच्या पिढीकडे सोपवण्याची वेळ आली आणि म्हणून हा हार मी आता तुला देते. तू किर्लोस्करांची मोठी सून आहे. अनुष्का म्हणते, मॅम हे सगळं राहू द्या तुमच्याकडे. अहिल्या म्हणते, नाही नाही, राहू देत तुझ्याकडे, हा तुझा हक्क आहे आणि तुला जर डिझाईन आवडलं नसेल ना तर आपण सोनाराकडे जाऊ आणि वेगळ्या पद्धतीचं बनवून घेऊ आणि खूप मौल्यवान आहे हार. अनुष्का खूप नाटकं करत असते. आपण किती सोज्वळ आहोत, किती आपल्याला पूर्वजांचं ज्ञान आहे, आपण किती संस्कारी आहोत हे सगळं दाखवत असते. तर थोड्या वेळाने पारू किचनमध्ये येते आणि ती किचनमध्ये आवरावर करत असते. ती साखर भरणीमध्ये भरत असते पण तिचं लक्षच नसतं, साखर भरणीतून खाली पडत असते. पारूला सारखं हेच आठवत असतं की आदित्य आणि अनुष्का ह्यांचा साखरपुडा आहे.
पारू रडत असते.
पारू रडत असते. तेवढ्यात तिथे प्रीतम येतो. प्रीतम म्हणतो, पारू अति होतंय आ. पारू म्हणते, काय काय अति होतंय? प्रीतम म्हणतो, अगं साखर साखर अति होतीये, ओव्हरफ्लो झालीये ती. पारू म्हणते, सॉरी, माझं लक्षच नव्हतं. प्रीतम विचारतो, तू दादाचा विचार करत होतीस ना? पारू म्हणते, नाही, मी असं सहज बाचा गणिचा यांचा विचार करत होते. प्रीतम पारूचा हात ओढतो आणि तिला म्हणतो, कशाला खोटं बोलतीयस तू? प्रीतम पारू बोलत असतात आणि तेवढ्यात तिथे अनुष्का येते. अनुष्का लपून हे सगळं ऐकत असते. प्रीतम म्हणतो, पारू तुला खोटं बोलता येत नाही, खोटं बोलण्याचा प्रयत्न करशील तू, पण या डोळ्यांचं काय करशील? तुझ्या डोळ्यांना खरंच बोलता येतं, खोटं जमत नाही त्यांना बोलायला. पारू म्हणते, प्रीतम सर तसं काहीच नाहीये. प्रीतम म्हणतो, पारू मी बघितले मगाशी, दादाने साखरपुड्याचं अनाऊन्स केलं, होकार दिला ना, त्यावेळेस तुझा चेहरा पडला होता ते मी पाहिलं होतं. पारू म्हणते, प्रीतम सर मी खूप खुश आहे. आदित्य सरांनी अगदी योग्य निर्णय घेतलाय. आता त्यांचं आयुष्य मार्गी लागेल. आता आदित्य सरांच्या आयुष्यात सगळं चांगलंच व्हायला हवं आणि होणारच आहे तसं. ते खूप खुश राहायला पाहिजे. प्रीतम म्हणतो, हे सगळं करून तो खुश राहणार आहे असं तुला वाटतंय का? पारू तो अजिबात खुश नाहीये, मला माहिती ना, मी त्याला ओळखतो. तो त्याच्या मनाविरुद्ध जाऊन हे सगळं काही करतोय आणि पारू या निर्णयामुळे कुणीही खुश नाहीये, तुला सुद्धा त्रास होतोय. पारू तुमच्यातली मैत्री, तुमच्यातलं बॉन्ड काय आहे ना हे मला चांगलंच माहिती. अगं हा तडकाफडकी निर्णय घेऊन त्याला सुद्धा त्रास होतोय या सगळ्यांचा आणि म्हणूनच मी ठरवले आज रात्री त्याच्याशी जाऊन मी बोलणार आहे. प्रीतम निघून जातो आणि पारू खूप टेन्शनमध्ये असते आणि अनुष्का हे सगळं बोलणं ऐकत असते. आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. असेच मालिकेचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.